वडार समाजाचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकास होण्यासाठी विविध प्रलंबित मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
वडार समाजाचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकास होण्यासाठी तसंच विविध प्रलंबित मागण्यांसाठी मी वडार महाराष्ट्राचे संस्थापक विजय चौगुले यांच्या आदेशानुसार बुधवारी सोलापुरातील वडार समाजाचे रवी शिंदे, दत्ता गायकवाड, दत्ता विटकर, शंकर चौगुले, लक्ष्मण विटकर, अशोक भरले, नवनाथ निंबाळकर, शंकरबा चौगुले, मनोज पवार, देवराव सुकळे, ज्योती चौगुले मंजुळकर यांच्या उपस्थितीत शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी कार्यालय इथं मागण्यांचं निवेदन दिलं. मागण्या मान्य न झाल्यास वडार समाज हा रस्त्यावर उतरेल असा इशारा यावेळी रवी शिंदे यांच्यासह वडार समाजातील बांधवांनी दिला.
आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ 77 वर्षे पूर्ण झालेली आहे. संपूर्ण देशामध्ये आझादी का अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत, परंतु या 77 वर्षाच्या कालखंडामध्ये वडार समाज हा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकासापासून कोसो दूर आहे. अजूनही हा वडार समाज आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी गावोगावी भटकंती करत आहे, परंतु त्या संदर्भात कुणीही दखल घेतले जात नाही. याच अनुषंगाने आज आपण सोलापूर जिल्हा अधिकारी कार्यालय येथे आदरणीय आपले विजयदादा चौगुले साहेब यांच्या आदेशाने आपण आज इथे निवेदन दिलेले आहे व या निवेदनामध्ये आज आपण वडार समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वडार समाजातील मुले कोणी शिक्षणापासून वंचित राहू नये या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वडार समाजातील मुलांना वसतिगृह बांधण्यात यावेत, आश्रमशाळा चालू करण्यात यावेत. ह्याच्या व्यतिरिक्त समाजातील जे गोरगरीब लोक आहेत त्या लोकांना राहण्यासाठी आपला हक्काचा निवारा भेटला पाहिजे. ह्याशिवाय अन्य काही ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणीच्या संदर्भात आम्ही ते निवेदन आज दिलेले आहे.
संस्थापक अध्यक्ष विजयदादा चौगुले यांच्या आदेशानुसार आज आम्ही जिल्हा कार्यालयाच्या ठिकाणी आमचं निवेदन दिलेलं आहे. तरी त्या निवेदनाची दखल सगळ्या ग्रामपंचायतपासून ते महाराष्ट्राच्या मंत्रालयापर्यंत सगळ्यांनी घेऊन आम्हाला लवकरात लवकर जे 7-8 अटी दिलेले आहेत ते मान्य करावे एवढंच.
महाराष्ट्राच्या या माध्यमातून अनेक वर्षापासून प्रत्येक वेळी वडार समाजाची व्यथा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत नुसतं निवेदनाची अशी थप्पी लावली गेली वडार समाजाच्या माध्यमातून. प्रत्येक वेळेची जो वडार समाजावर अन्याय होतो त्याची दखल अद्याप अजून कोणी घेतला नाही. म्हणून प्रत्येक वेळा आम्ही परत एकदा मी वडार महाराष्ट्राच्या माध्यमातून सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जे वडार समाजाचे जे मागण्या आहेत ते पूर्वीपासून जे वडार समाजाच्या विद्यार्थ्यांना जातीचे दाखले वेळेवर मिळत नाही, 1961 वर्षाचा पुरावा शीतल करावा, व मारुती पैलवान जी महामंडळाची स्थापना झाली ती अद्याप GR येऊन अद्याप ती वसंतराव महामंडळ या प्रवर्गामध्ये अजून त्याचं वर्ग केलं नाही. आणि जे शैक्षणिक आहेत वडार समाजाच्या माध्यमातून ज्या महिला असतील, आमच्या वडार समाजाच्या ज्या बंधू असतील यांना सवलती मिळत नाही. या संदर्भात गेले देशाला स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्ष पूर्ण झाले, पण वडार समाजाला अजून स्वातंत्र्य मिळाले नाही. ही एक वडार समाजाची शोकांतिका आहे.